पद्धतीनं बदल झाले तो थोडक्यात सांग.
प्रभाग क्रमांक सहामधील वि लक्ष्मी विष्णू चाळ व एक्झिबिशन हॉल हा प्रभाग पंधराला जोडण्यात आला आहे. त्याच्यानंतर पंधरामधील मुल्लाबाद टेकडी चमनशाह परिसर हा चौदाला जोडण्यात आला आहे. त्याच्यानंतर चौदामधला अश्विनी हॉस्पिटलचा दक्षिणेकडील परिसर हा सोळाला जोडण्यात आला आहे. सोळामधील विकासनगर ई एस I hospital आणि ईदगाह मैदान हा परिसर एकवीसला जोडला आहे. आणि एकवीस आणि वीसमध्ये काही बदल झालेला आहे. आणि वीसमधला स्वागतनगरचा परिसर हा एकोणीसला जोडण्यात आला आहे. आणि एकोणीस नगर एकोणीसमधील जो विनायकनगरचा परिसर आहे तो बाराला जोडण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर प प्रभाग अकरामधील कोटानगरचा लगतचा परिसर तो दहाला जोडण्यात आलेला आहे.
आणखी आणखी काय बदल?
नाही, एवढेच बदल झालेले आहेत.
एक आणि दोनमध्ये काय?
नाही नाही बाकीच्या याच्या व्यतिरिक्त प्रभाग सहा, पंधरा, चौदा, सोळा, एकवीस, वीस, एकोणीस, बारा आणि दहा, अकरा याच्या व्यतिरिक्त कुठेही बदल झालेला नाही.
परफेक्ट.
एकूण दहा प्रभागाचा बदल झालेला आहे.